नमस्कार. आज आपण जरा भौतिकशास्त्रातल्या दोन महत्वाच्या पण कधीकधी गोंधळणाऱ्या संकल्पना बघूया, कार्य आणि ऊर्जा.
हो, कार्य आणि ऊर्जा.
आपल्याकडे काही पाठ्यपुस्तकांमधले संदर्भ आहेत. आपण एरवी म्हणतो ना, आज खूप काम केलं, पण सायन्समध्ये काम किंवा कार्य याचा अर्थ जरा वेगळा असतो.
अगदी, तोच फरक समजून घेऊया. आपण अभ्यास केला तरी म्हणतो काम केलं.
हो की नाही?
पण भौतिकशास्त्र काय म्हणतं की जेव्हा तुम्ही एखाद्या वस्तूवर बल लावता आणि ती वस्तू सरकते, म्हणजे तिचं विस्थापन होतं, तेव्हाच कार्य घडतं.
अच्छा.
सूत्र अगदी सोपं आहे. कार्य म्हणजे बल गुणिले विस्थापन. W is equal to F S.
Okay.
जर वस्तू जागची हललीच नाही, तुम्ही कितीही बल लावा, तर शास्त्रीय दृष्टीनं कार्य शून्य.
हम्म. काय सांगताय? म्हणजे मी पूर्ण शक्ती लावून भिंत ढकलली, दमले, तरी सायन्स म्हणणार कार्य शून्य.
अगदी.
हीच तर गंमत आहे. मग हे कार्य कसं मोजतात आणि याचे काही प्रकार वगैरे, धन ऋण असं काही?
हो हो आहेत ना. कार्य धन पण असू शकतं, ऋण पण आणि शून्यसुद्धा.
अच्छा, कसं काय?
हे सगळं बल आणि विस्थापन यांच्यातल्या दिशेवर अवलंबून आहे, म्हणजे त्यांच्यातला कोन.
ओके.
जेव्हा बल आणि विस्थापन एकाच दिशेने असतात, समजा तुम्ही गाडी पुढे ढकलताय, तेव्हा कार्य धन मानतात.
हं. ठीक आहे.
जेव्हा बल विस्थापनाच्या अगदी विरुद्ध दिशेने असतं, म्हणजे समजा गाडीला ब्रेक लावला, तर घर्षण बल गतीच्या विरुद्ध दिशेने लागतं की नाही?
हो. बरोबर.
तेव्हा कार्य ऋण होतं.
अच्छा, आणि शून्य कधी? भिंत ढकलल्याचं उदाहरण तर आहेच.
हो, ते एक झालं की बल लावून विस्थापन शून्य आहे.
हम्म.
अजून एक गंमत आहे.
हम्म.
जेव्हा बल आणि विस्थापन एकमेकांना लंब असतात, म्हणजे नव्वद अंशाचा कोन असतो.
नव्वद अंश, उदाहरण?
उदाहरणार्थ, पृथ्वीभोवती फिरणारा उपग्रह.
ओके.
पृथ्वीचं गुरुत्वीय बल त्याला खाली म्हणजे केंद्राकडे खेचतं.
हम्म.
पण त्याचं विस्थापन कसं असतं? कक्षेला समांतर, म्हणजे बलाला लंब दिशेत.
हो, बरोबर.
त्यामुळे या गुरुत्वीय बलामुळे उपग्रहावर होणारं कार्य शून्य असतं.
कमाल आहे. म्हणजे बल आहे, विस्थापन पण होत आहे, तो फिरतोय, पण कार्य शून्य.
शास्त्रीयदृष्ट्या हो, त्या बलामुळे तरी शून्य.
ठीक आहे, खूपच इंटरेस्टिंग आहे हे. मग या कार्याचं एकक काय? कशात मोजतात हे? नोंदींमध्ये जूल आणि अर्ग असं काहीतरी दिसतंय.
बरोबर. एस आय पद्धतीत जूल हे एकक वापरतो.
जूल.
एक न्यूटन बल लावून वस्तूचं बलाच्या दिशेने एक मीटर विस्थापन झालं की म्हणतात एक जूल कार्य झालं.
ओके, एक न्यूटन एक मीटर म्हणजे एक जूल.
हो, आणि सी जी एस पद्धतीत अर्ग हे एकक आहे.
अर्ग?
आणि गंमत म्हणजे एक जूल म्हणजे किती अर्ग असतील?
किती?
तब्बल एक कोटी, म्हणजे दहाचा घातांक सात अर्ग.
बापरे, एक कोटी!
हो, म्हणून जूल हेच वापरायला सोयीचं ठरतं.
नक्कीच, समजलं आता कार्याबद्दल. आता ऊर्जेकडे येऊया. नोंदी म्हणतात कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा.
बरोबर.
कार्य करायला जी क्षमता लागते ती ऊर्जा.
आणि तिची एककं पण मग जूल आणि अर्ग हीच असणार.
अगदी, कार्याची आणि ऊर्जेची एककं सारखीच आहेत.
मग याचे मुख्य प्रकार कोणते सांगितले आहेत आपल्या नोंदींमध्ये?
हो, आपण इथे मुख्यत्वे यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार बघूया, गतिज ऊर्जा आणि स्थितिज ऊर्जा.
गतिज आणि स्थितिज. ओके.
गतिज ऊर्जा म्हणजे काय, तर वस्तूच्या गतिमान अवस्थेमुळे, म्हणजे तिच्या वेगामुळे तिला मिळालेली ऊर्जा.
वेगामुळे.
हो. सूत्र आहे K E is equal to half M V square, म्हणजे वस्तुमान एम आणि वेगाचा व्ही चा वर्ग यांच्या गुणाकाराची निमपट.
अच्छा, म्हणजे वस्तू जेवढी जड आणि जेवढी वेगात तेवढी गतिज ऊर्जा जास्त.
अगदी. वेगात आलेला बॉल स्टंप उडवतो ते त्याच्या गतिज ऊर्जेमुळेच.
बरोबर.
आणि दुसरा प्रकार म्हणजे स्थितिज ऊर्जा.
स्थितिज म्हणजे स्थितीमुळे, जागेमुळे.
हो, वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा रचनेमुळे तिच्यात जी ऊर्जा साठवलेली असते ती स्थितिज ऊर्जा.
उदाहरण?
सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे उंचावर धरणात साठवलेलं पाणी.
हम्म.
त्या उंचीमुळे त्याच्यात ऊर्जा साठलेली असते. गुरुत्वीय स्थितिज ऊर्जेचं सूत्र आहे पीई बरोबर एम जी एच. वस्तुमान एम, गुरुत्वीय त्वरण जी आणि उंची एच.
Okay, M G H.
जेवढी उंची जास्त तेवढी स्थितिज ऊर्जा जास्त. म्हणून तर ते पाणी खाली सोडल्यावर टर्बाईन फिरवून वीज तयार करता येते.
म्हणजे उंची महत्वाची आहे.
हो, आणि एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ही उंची सापेक्ष असते.
सापेक्ष?
म्हणजे समजा टेबलवर एक पुस्तक ठेवलंय, त्याची जमिनीपासूनची उंची वेगळी असेल आणि टेबलच्या पृष्ठभागापासून मोजली तर उंची शून्य असेल.
हां. हो.
त्यामुळे स्थितिज ऊर्जा कशाच्या संदर्भात मोजतोय यावर अवलंबून असते.
अच्छा, हा मुद्दा महत्वाचा आहे. ओके, तर गतिज आणि स्थितीज ऊर्जा. आता या ऊर्जेबद्दल एक खूप महत्वाचा नियम पण आहे ना, आपल्या नोंदींमध्ये त्याचा उल्लेख आहे, ऊर्जा अक्षय्यतेचा नियम.
ती बरोबर. हा तर निसर्गातला एक मूलभूत नियम आहे, Law of conservation of energy.
काय सांगतो हा नियम?
तो सांगतो की ऊर्जा निर्माण करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही.
नष्ट नाही करता येत.
नाही, ती फक्त एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात बदलू शकते. तिचं रूपांतर होतं.
रूपांतर.
जसं की?
जसं आपण दिवा लावतो, विद्युत ऊर्जेचं रूपांतर प्रकाश ऊर्जेत आणि उष्णता ऊर्जेत होतं.
हं. हो.
किंवा फटाका वाजतो तेव्हा त्यातल्या रासायनिक ऊर्जेचं ध्वनी, प्रकाश, उष्णता यात रूपांतर होतं.
हं. बरोबर. पण एकूण ऊर्जा सुरुवातीला जेवढी होती तेवढीच शेवटी पण असते. फक्त तिचं रूप बदललेलं असतं. विश्वातली एकूण ऊर्जा कायम आहे.
वा, म्हणजे energy can neither be created nor destroyed.
Only change from one form to another.
अगदी भारीच आहे. यामुळेच ते सतत चालू राहील असं यंत्र, परपेच्युअल मोशन मशीन बनवता येत नाही.
बरोबर.
कारण काही ना काही ऊर्जा उष्णता किंवा घर्षणात वाया जाणारच.
म्हणजे रूपांतरित होणार.
समजलं. आता शेवटचा एक मुद्दा राहिला आपला नोंदींमधला, शक्ती, पॉवर.
हो, शक्ती, पॉवर.
हं.
याचा कार्याशी काय संबंध आहे?
शक्ती म्हणजे कार्य किती जलद होते याचं माप.
जलद.
हो, कार्य करण्याच्या दराला शक्ती म्हणतात. म्हणजे शक्ती is equal to कार्य वेळ. P is equal to W T.
Okay, P is equal to W T.
समजा दोन माणसं आहेत. दोघांना सारखंच ओझं घेऊन पहिल्या मजल्यावर जायचंय. दोघांनीही केलेलं कार्य सारखंच असेल, कारण बल आणि विस्थापन सारखं आहे.
हो.
पण एक जण दहा सेकंदात पोचतो आणि दुसरा वीस सेकंदात.
हं.
तर जो कमी वेळात पोचला, म्हणजे दहा सेकंदात, त्याची शक्ती जास्त, कारण त्याने तेच काम कमी वेळात केलं.
अच्छा, म्हणजे शक्ती वेळेवर अवलंबून आहे, काम किती फास्ट होतं यावर.
अगदी. म्हणून जिना पटकन चढणाऱ्याची शक्ती जास्त असते हळू चढणाऱ्यापेक्षा.
बरोबर. या शक्तीचं एकक काय आहे?
एस I पद्धतीत वॅट.
वॅट.
जेम्स वॅटच्या नावावरून.
वॅट.
एक वॅट म्हणजे एका सेकंदात एक जूल कार्य.
ओके, एक वॅट is equal to एक जूल प्रति सेकंड.
हो, आणि अजून एक एकक तुम्ही ऐकलं असेल, विशेषतः गाड्यांच्या इंजिनच्या बाबतीत, अश्वशक्ती, हॉर्स पॉवर.
हो हो, हॉर्स पॉवर.
एक अश्वशक्ती म्हणजे साधारणपणे सातशे शेहेचाळीस वॅट. हे औद्योगिक क्षेत्रात जास्त वापरतात.
सातशे शेहेचाळीस वॅट. ओके. तर आज आपण काय काय पाहिलं? कार्य म्हणजे काय, ते धन, ऋण, शून्य कसं असतं.
हो, बल आणि विस्थापन महत्वाचं.
मग ऊर्जा, कार्य करण्याची क्षमता, तिचे प्रकार, गतिज आणि स्थितिज.
आणि सगळ्यात महत्वाचा ऊर्जा अक्षयतेचा नियम.
की ऊर्जा फक्त रूप बदलते, नष्ट होत नाही. आणि शेवटी शक्ती म्हणजे कार्य करण्याचा वेग किंवा दर.
बरोबर. थोडक्यात पण महत्वाच्या संकल्पना आहेत या सगळ्या.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न सोडून जाऊया का?
हो, चालेल की.
आपल्या घरी जे विजेचं बिल येतं ते किलोवॅट तास म्हणजे के डब्ल्यू एच किंवा युनिटमध्ये असतं, बरोबर?
हो.
आणि नोंदींमध्ये असंही आहे की एक के डब्ल्यू एच म्हणजे तीन पॉईंट सहा गुणिले दहाचा सहावा जूल. तर मग हे किलोवॅट तास के डब्ल्यू एच हे एकक शक्तीचं पॉवर आहे की ऊर्जेचं एनर्जी?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
याचा विचार नक्की करा.